नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या सर्वात आधी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होय, तर बघा आता किती वाजले, सात वाजले आणि आम्ही सात वाजता रानात आहे. हरभरा दिसतोय का ह्याच्यावर? सगळं दहीवरच आहे. चाललोय गुरांना वाडा आणायला. आले जवळ जवळच आहे इथं, लांब नाही जास्त. आवाज येतोय का? नाही कोण. तर बघा सकाळ सकाळ किती दैवर आहे, बोलाय सुद्धा येणार इतकी थंडी वाजती, गार लागतंय मरणाचं. आणि सगळं दैवरानं कपडे भिजायला लागले, चालायला लागले, सगळं दैवरच आहे. पिशवीत आणलंय शर्ट, टॉवेल कानाला बांधायला. तर चला दहा वाजता घरी जायचंय, पोरांची शाळा आहे म्हणून सकाळ सकाळ आलोय लवकर. आली ती की अहो. तर बघा नवीन वर्षाची आमची सातला एंट्री शेतामध्ये. खूप खूप थंडी आहे आज. भेंडी लावलेली आहे, त्याच्यात कोथिंबीर आहे, ही पण आमच्या पाहुण्याचीच आहे. हा
वाडा
<laughs> अरे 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 गावात तर आता लयच दैवार आहे या. बघितलं का कपडे सगळे आता भिजते ती बाबा, कसं करावं. दहा वाजेपर्यंत आम्हाला अयो कसं हो आता, अवघड आहे.
त्याला फोन करा.
चला येतोय का बांधावरून? चला तर तुम्ही काय काय करताय नवीन वर्षाचं सांगा. आम्ही तर सात वाजता एंट्री झाली आमच्या शेतामध्ये, दहाला जायचंय माघारी. कपडे भिजली नेहमी दैवाराने, सगळं इतकं दैवार पडलंय. एवढ्या लवकर जास्त शेतात खरंच दैवार असते. बोलता पण नाही, खरंच लय गार लागायला लागली. तर चला फिरून एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज क बुधवार आहे, बुधवार एक तारीख, एक जानेवारी. तर असंच आनंदाचं वर्ष तुम्हाला जावं सर्वांना. चला बाय सर्वांना.